नमस्कार, मी अनुजा. तर मी आज माझ्या चॅनलवरती मुलांसाठी खास असे गणपती बाप्पाचे मोदक बनवलेले आहेत. हे मोदक तुमच्या मुलांना खूप आवडणार आहे. तर रेसिपी ही तुमच्या घरच्या साहित्यामध्ये अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक लाईक करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपण बर्बन बिस्किट घेणार आहेत आणि ते बर्बन दोन पॅकेट हे बिस्किटचे घेतलेले आहेत मी. जर तुम्हाला दुसरे बिस्किट वापरायचे असतील तर तुम्ही ते पण वापरू शकता, पण ते क्रीम बिस्किट असले पाहिजे तुमचे. आणि आपण एका मिक्सरमध्ये त्याला ग्राइंड करून घेणार आहेत. तर आपण याला असं बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर दोन बिस्किटच्या पुड्याचा वापर मी या ठिकाणी करते आहे. तुमच्या मुलांना तर फार आवडतील, कारण माझ्या मुलांना हे फारच आवडले. तर असं आपल्याला हे मिश्रण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. एका थाळीमध्ये आपण त्याला काढून घेऊयात. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिल्कमेडचा वापर करणार आहेत. एक दोन तीन चमचे आपण यामध्ये मिल्कमेड ॲड करायचा आहे. मिल्कमेडमुळे ना तर तुमच्या मोदकाला फार छान टेस्ट येते. एक चार चमचे तरी तुम्ही निदान याला मिल्कमेड वापरा. हे मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्या. याच्यामध्ये मी आता थोडंसं तूप, एक चमचाभर तूपसुद्धा ॲड केलेलं आहे. मिश्रण जर आपलं व्यवस्थित बाइंडिंग होत नसेल तर आपण ह्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे दूधसुद्धा ॲड करणार आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी पिस्ता काप वापरलेला आहे आणि थोडासा बदाम कापसुद्धा वापरलेला आहे आणि एक चमचाभर तूप घातलेलं आहे. हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेत आहे. थोडंसं दूध घाला व त्याला व्यवस्थित मळून घ्या.
आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आपण मोल्डला आता थोडंसं तूप लावून घेणार आहेत. मी असा मोल्ड छोटासा वापरते आहे कारण हे चॉकलेटसारखे दिसतात मोदक आणि खाण्यासुद्धा चॉकलेटसारखेच लागतात. त्याच्यामध्ये मिल्कमेड वापरलेला आहे आपण, त्याच्यामुळं हे स्पेशली लहान मुलांसाठी आहेत. तर तुम्हीसुद्धा हे घरच्या घरी अगदी मार्केटसारखे सारखे हे मोदक तुम्ही बनवू शकता. नक्की एकदा तरी बनवून पहा. थोडं थोडंसं मिश्रण अगोदरच आपल्याला घालून घ्यायचं आहे कारण मोल्ड फार छोटा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोल्डची साईड ही बंद करून घ्यायची आहे आणि राहिलेला भाग हा आपल्याला असं प्रेस करून घ्यायचा, म्हणजे मिश्रण हे शेवटपर्यंत जातं. असं गच्च दाबून व्यवस्थित आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. सर्व आपले मोदक या ठिकाणी प्रेस करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मोदकाचं किती सुंदर असे मोदक झालेले आहेत आपले. स्पेशली गणपती बाप्पासाठी तर बनवाच, पण मुलांसाठी सुद्धा तुम्ही हे मोदक बनवून खा आणि कसे वाटले हे कमेंट करायला विसरू नका. तशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा करून घेणार आहेत. दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे. अशी मोदक तुमच्या लहान मुलाला आवडल्याशिवाय राहणार नाहीत. तर नक्की रेसिपी ट्राय करा व मला कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय Shrikrishna and thank you for watching.